भारतीय संविधानाच्या कलम चौवेचाळीसमध्ये समान नागरी कायद्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. आपण जर समान नागरी कायद्याचा इतिहास बघितला तर आपल्याला असं लक्षात येईल की सुरुवातीला ब्रिटिशांनी अठराशे पस्तीसमध्ये समान नागरी कायद्याचा उल्लेख केलेला आहे. त्यानंतर एकोणीसशे एक्केचाळीसला समान नागरी कायद्याची संहिता तयार करण्यासाठी बी एन राव यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली. पण पुढे जेव्हा भारतीय संविधानाचं कामकाज सुरू झालं त्यावेळेस या समान नागरी कायद्याच्या संहिता ज्या होत्या किंवा याचा जो काही याची जी काही चर्चा होती ती थांबलेली पाहायला मिळते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अर्थातच भारतीय संविधानाचे शिल्पकार ज्यावेळेस हे मसुदा तयार करत होते आणि मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समान नागरी कायद्याच्या अनुषंगाने त्यांना ज्यावेळेस प्रश्न विचारला गेला त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते की भारतीय संविधानामधलं प्रत्येक कलम हे समानतेचं तत्त्व दर्शवतं, अर्थातच इथे सर्वांना हे जो हा जो काही कायदा आहे हा समान आहे. परंतु काही मोजक्या गोष्टी जर सोडल्या ज्या धार्मिक बाबी आहेत, अर्थातच त्याच्यामध्ये विवाह आहे, घटस्फोट आहे आणि ज्या काही संपत्तीचा अधिकार आहे हे अधिकार आहेत, असे जर काही दोन तीन विषय सोडले तर आपल्याला समान नागरी कायदा आपल्याला इथं पाहायला मिळत नाही. परंतु भारतीय संविधानामधले सगळी कलमं हे समान नागरी कायद्याच्या अनुषंगाने आहेत, कारण ते सगळ्यांसाठी समान आहेत. आणि म्हणून भारतीय संविधानाच्या कलम चौवेचाळीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुन्हा असा उल्लेख केलेला आपल्याला पाहायला मिळतो की विवाह, घटस्फोट आणि संपत्तीच्या अधिकाराच्या अनुषंगाने आपल्याला समान नागरी कायदा लागू करणं गरजेचं आहे किंवा त्याची संहिता देखील तयार करणं गरजेचं आहे. आता ज्यावेळेस आपण भारत सरकार बघतो किंवा आजचं जे काही भाजपचं सरकार बघतोय त्या भाजपच्या सरकारमध्ये मात्र समान नागरी कायद्यावरती मोठी चर्चा सुरू आहे. देशभरामध्ये समान नागरी कायदा लागू करण्याची चर्चाही आहे, त्याचं बिलही तयार आहे असं म्हटलं जाते. आणि अशातच उत्तराखंडच्या सरकारने मात्र विधानसभेमध्ये समान नागरी कायद्या कायद्याची संहिता मांडलेली आहे, अर्थातच विधेयक मांडलेलं आहे आणि ते मंजुरी करून घेतलेलं आहे. उत्तराखंड सरकार हे पहिलं असं सरकार ठरलेलं आहे ज्या सरकारने समान नागरी कायदा लागू केलेला आहे. मंगळवारी झालेल्या त्यांच्या विधानसभेच्या बैठकीमध्ये अर्थातच अधिवेशनामध्ये त्यांनी समान नागरी कायदा संहिता उत्तराखंड दोन हजार चोवीस असं एक विधेयक त्यांनी मांडलं आणि ते विधेयक त्यांनी पास करून घेतलं. आता अनेकांच्या मनामध्ये प्रश्न असा आहे की या समान नागरी कायद्यामध्ये नेमकं काय आहे. अनेकांना असा डाऊट आहे की समान नागरी कायदा लागू झाल्यामुळे आरक्षण संपुष्टात येईल, अर्थात सगळे समान होतील, पण असं काही नाही आहे. भारतीय संविधानाच्या कलम पंचवीसमध्ये जो काही धार्मिक स्वातंत्र्याचा अधि-, अधिकार देण्यात आलेला आहे तोही देखील संपुष्टात येईल की काय असं देखील म्हटलं जातंय, परंतु असं नाही आहे. कलम पंचवीसमध्ये देण्यात आलेला धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार हा कायमच राहणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कलम पंधरा आणि सोळामध्ये देण्यात आलेलं आरक्षण देखील कायम राहणार आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा डिस्टर्ब होणार नाही किंवा ते संपुष्टात येणार नाही. मग नेमकं या कायद्याने उत्तराखंडमध्ये नेमकं काय बदललेलं आहे हे जर आपण बघितलं तर आपल्या लक्षामध्ये येईल. या कायद्याने पहिल्यांदा सर्व धर्म आणि जातीमध्ये लग्नाचं वय निश्चित केलेलं आहे. लग्नाचं वय सर्वांसाठी अठरा असेल असं याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर बहुपत्नीत्वाचा जो काही प्रकार आपल्या देशामध्ये आहे काही धर्मामध्ये, या बहुपत्नीत्वावरती मात्र या प्रथेवरती या कायद्याने बंदी येणार आहे. बघा, पहिल्यांदा धर्म आणि जात याला सोडून, म्हणजे कोणताही धर्म असो किंवा कोणतीही जात असो, यांच्यामधलं विवाहाचं जे प्र वय आहे हे वय अठरा वर्षे असेल आणि एकवीस वर्षे असेल असं या कायद्यामध्ये म्हटलेलं आहे. त्याच्यापेक्षा कमी वयामध्ये कुठल्याही धर्मी धार्मिक अधिकारानुसार विवाह करता येणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही धर्मामध्ये बहुपत्नीत्वाला मान्यता देण्यात आलेली आहे, परंतु या समान नागरी कायद्यामुळे या विविध धर्मामध्ये असलेल्या बहुपत्नीत्वाच्या या कायद्यावरती किंवा या नियमावरती बंधनं घालण्यात आलेली आहेत. अर्थातच बहुपत्नीत्वावरती बंधनं घालण्यात आलेली आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या कायद्यानुसार विवाह नोंदणी करणं आवश्यक आहे. इतके दिवस काय होत होतं तर विवाह नोंदणी करण्याची गरज काही लोकांना भासत नव्हती, तर आता विवाह नोंदणी ही या कायद्याने कंपल्सरी केलेली आहे. जर विवाह नोंदणी झाली नसेल तर कोणत्याही प्रकारच्या शासकीय योजनांचा लाभ मिळणार नाही असं या कायद्यामध्ये म्हटलेलं आहे. म्हणजे ज्या काही शासकीय योजना आहेत किंवा सुविधा आहेत याचा जर लाभ तुम्हाला भविष्यामध्ये घ्यायचा असेल तर त्यासाठी तुमच्या विवाहाची नोंदणी आवश्यक आहे असं या कायद्यामध्ये म्हटलेलं आहे. त्याचबरोबर जे काही घटस्फोटाचे प्रकार होत होते, आदिवासी भाग असेल किंवा मुस्लिम समाज असेल यांच्यामध्ये जो काही घटस्फोट किंवा तलाक नावाचा प्रकार होता, हा तलाक नावाचा प्रकार किंवा घटस्फोट नावाचा प्रकार आता न्यायालयाच्या बाहेर होऊ शकणार नाही. अर्थातच घटस्फोटासाठी तुम्हाला न्यायालयातच जावं लागेल आणि न्यायालयाच्या संमतीनंच तुम्हाला घटस्फोट घेता येणार आहे असं या कायद्यामध्ये म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे न्यायालयाच्या बाहेर होणारे जे काही सर्व प्रकारचे घटस्फोट होते या घटस्फोटावरती बंदी घालण्यात आलेली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली पत्नी जिवंत असताना आणि जर घटस्फोट झालेला नसेल किंवा पती जिवंत असताना आणि जर त्याचा घटस्फोट झालेला नसेल तर अशा पती पत्नींना घटस्फोटाच्या शिवाय जर ते दुसरं लग्न करत असतील तर त्यांना तशा प्रकारचा विवाह करता येणार नाही. अर्थातच बहुपत्नीत्वावर जी बंदी आणलेली आहे त्याच्याच अनुषंगाने हे देखील ही देखील तरतूद याच्यामध्ये करण्यात आलेली आहे की जर पत्नी किंवा पती जिवंत असेल आणि यांच्यामध्ये जर घटस्फोट झालेला नसेल तर त्यांना दुसरा विवाह करता येणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लिव्ह इन रिलेशनचं प्रमाण भारतामध्ये वाढत चाललेलं आहे. याच अनुषंगाने या कायद्यामध्ये Uttarakhand सरकारने लिव्ह इन रिलेशनशिपचं जो वय आहे तर ते वय अठरा वर्षे निश्चित केलेलं आहे. अठरा वर्ष मुलींचं वय आणि एकवीस वर्ष मुलाचं वय हे जोपर्यंत कंप्लीट होणार नाही तोपर्यंत त्यांना लिव्ह इनमध्ये राहणार राहता येणार नाही. आणि लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये जर यांना अठरा वर्षाच्या अगोदर किंवा एकवीस वर्षाच्या अगोदर राहायचं असेल तर त्यासाठी त्यांना नोंदणी करणं आवश्यक आहे आणि या नोंदणीची जी काही प्रत आहे किंवा या नोंदणीची माहिती त्यांच्या आईवडिलांना देखील देणं गरजेचं आहे, तेव्हाच ते लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू शकतात, अन्यथा ते राहू शकणार नाहीत.
त्याचबरोबर नाजायज मुलांच्या संपत्तीच्या अधिकाराच्या बाबतीमध्ये देखील याच्यामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे की नाजायज मुलांना संपत्तीचा अधिकार इतके दिवस मिळत नव्हता किंवा तो दिला जात नव्हता, तर आता नाजायज मुलांना देखील संपत्तीचा अधिकार दिला जाणार आहे, अशा प्रकारची तरतूद याच्यामध्ये करण्यात आलेली आहे. आता Uttarakhand हे जे राज्य आहे हे राज्य पहिलं राज्य असं आहे ज्याने समान नागरी कायदा लागू केलेला आहे. यापूर्वी अनेक राज्यामध्ये याची चर्चा होती, जसं केरला आहे किंवा इतर राज्यामध्ये देखील होती. आता तर थेट केंद्र सरकार याची चर्चा करते आणि निवडणुकीपूर्वी हा कायदा लागू होण्याची देखील शक्यता आहे असं देखील म्हटलं जाते. अनेक वेळेस केंद्रातल्या काही मंत्र्यांनी याचा उल्लेख केलेला आहे किंवा काही खासदारांनी याचा उल्लेख केलेला आहे की समान नागरी कायद्याची संहिता किंवा हे विधेयक तयार आहे, ते फक्त आता पास करायचं बाकी आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अजेंड्यावरती सुरुवातीपासूनच समान नागरी कायदा लागू करण्याच्या अनुषंगाने चर्चा असते किंवा त्यांचं ते ओपिनियन देखील आहे आणि याच धर्तीवरती समान नागरी कायदा केंद्र लागू करेल का काय असा प्रश्न देखील आहे. परंतु अनेक प्रश्न याच्या अनुषंगाने लोकांच्या मनामध्ये आहेत की राज्यघटनेमधल्या फंडामेंटल राईट्सला याच्यामुळे धक्का बसेल का? तर मित्र हो, समान नागरी कायदा जो आहे हा कायदा फक्त तीनच गोष्टीच्या अनुषंगाने असू शकतो केंद्रामधला देखील, तो म्हणजे विवाहाच्या संदर्भामधला, घटस्फोटाच्या संदर्भामध्ये आणि संपत्तीच्या अधिकाराच्या संदर्भामध्ये. अन्यथा Uttarakhand सरकारने जे लागू केलेलं आहे याच धर्तीवरती तो देखील कायदा असू शकतो. आता आपण जर बघितलं तर समान नागरी कायदा हा इतर देशामध्ये कुठे आहे का? तर इतर देशामधला जर उल्लेख केला आपण तर आपल्याला असं दिसेल की इस्रायल, जपान, फ्रान्स आणि रशिया या देशामध्ये समान नागरी कायदा यापूर्वीच लागू करण्यात आलेला आहे किंवा तो अगोदरपासूनच आहे. परंतु भारतामध्ये हा कायदा सक्सेस होईल का या अनुषंगाने मोठी शंका उपस्थित केली जाते. ही शंका संविधानकर्त्यांच्या मनामध्ये देखील होती आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्यावेळेस असं विचारलं गेलं की तुम्ही समान नागरी कायद्याचा मसुदा तयार करणार आहात का, त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते की मला काय, मी दोन तासामध्ये तुम्हाला समान नागरी कायद्याचा मसुदा तयार करून तुमच्यासमोर ठेवीन आणि तो संविधान सभेमध्ये मांडेन. परंतु समान नागरी कायद्याची संहिता किंवा विधेयक किंवा हा कायदा पचवण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे का? कारण भारतामध्ये विविधता आहे, वेगवेगळ्या धर्माचे वेगवेगळे नियम आहेत आणि हे नियम सगळे मोडून जर आपण समान नागरी कायदा आणला तर त्या लोकांमध्ये रोष निर्माण होईल, द्वेष निर्माण होईल. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते की समान नागरी कायदा आपल्याला आत्ताच लागू करता येणार नाही. अर्थातच भारतीय संविधानामध्ये सर्व जे संविधान आहे ते सगळ्यांसाठी समानच आहे, परंतु जे काही धार्मिक कायदे आहेत ते कायदे जिथे लागू होतात, अर्थातच विवाह असेल, घटस्फोट असेल, संपत्तीचा अधिकार असेल, या अनुषंगाने आपल्याला आताच कायदे करता येणार नाहीत, पण भविष्यामध्ये मात्र याची गरज तुम्हाला भासणार आहे.
आणि त्यासाठी जर तुम्हाला भविष्यात समान नागरी कायदा आणायचा असेल तर तुम्हाला तशा प्रकारची पृष्ठभूमी तयार करावी लागेल. अर्थातच परिवर्तनाच्या जी काही मोहीम आहे ही मोहीम तुम्हाला सातत्याने चालू ठेवावी लागेल आणि ज्यावेळेस समान नागरी कायदा पचवण्याचं समाजमन इथे तयार होईल त्यावेळेसच समान नागरी कायदा आणला पाहिजे. अर्थातच आताची जी परिस्थिती आहे ही परिस्थिती खरोखरच समान नागरी कायदा आणण्यासारखी आहे का असा देखील प्रश्न आहे. कारण आपण त्या पद्धतीनं परिवर्तनामध्ये पुढे आलेलो नाहीत आणि तशा पद्धतीचं समाजमन देखील आपण तयार केलेलं नाही. परंतु Uttarakhand सरकारने मात्र हे डेअरिंग केलेलं आहे आणि केंद्र सरकार देखील भविष्यामध्ये हे करू पाहत आहे. तरीही आपल्याला नेमकं या समान नागरी कायद्याबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आपल्याला जर याच्याबद्दल अधिक माहिती असेल तर ते देखील कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.